नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे आमचे कामं चालले, बादल्यांचा आवाज आला असेल. आमच्या काहींचं खायापाणी चाललेलं आहे आणि पाऊस उतरला आहे. काय कांदा राहिला आहे तो पण आम्हाला झाकावं लागेल. तर तुमचं चहापाणी झालं का नाही ते सांगा, मग माझं सांगते. कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, कमेंट करायला विसरू नका आणि लाईक पण करून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आज आपला कांदा गेला 300 350 थैली आज आपण दिली आहे. तर भरपूर लांब कांदा गेला आपला, तमिळनाडूला कांदा गेला आहे. कसा गेला ते पण काय सांगा ना, बहुतेक काय माहीत नाही, सांगितलं त्याच्या आधी ना. तर गेला तसा. आणि काय ठेवला आहे तो आता झाकायला जावं लागेल, कारण आपण यायला लागले बघा, हे बघा, त्याच्यामुळं ते कांदा झाकायला जायला लागेल. पटकन आवरते जरा, म्हणलं थोडंसं साडी चेंज केली ती थोडीशी व्हिडिओला. <laughs> दररोज दररोज तुम्हाला पण बघू वाटत नाही, पण कामाच्या नादात ना ते सगळं होत नाही. जे आपल्याकडं आहे त्याच्यानेच करावं लागते. दररोज सारखं मेकअप आणि सारखं साड्या वगैरे बदलणं काही होत नाही त्याला. त्याच्यामुळं माझे डेलीच्या ज्या साड्या असतात ना त्याच्यावरतीच व्हिडिओ असतात. तर थोडासा चेंज म्हणून एक बदललं थोडासा लुक, त्याच्यामुळं मग आज वेळ गेला. आणि आपले 2 दिवस झाले व्हिडिओ पण नव्हते आले, म्हणलं आज व्हिडिओ पण काढा यूट्यूबचा पण. आणि आपलं थोडंच राहिले त्या यूट्यूब पण मॉनिटाईज व्हायला. तर प्लीज सपोर्ट करा, आपले व्हिडिओ पूर्ण बघा आणि या ताईला मदत करा. आणि इकडं, आणि इकडं तिला हाताला धरून आण तिला. पोरांचा चाललाय खेळ. तिथं आता म्हणलं पटकन आबाळ आले, परत लाईट बीट गेली तर स्वयंपाकाचं ह्याचं, परत व्हिडिओ अपलोडची पण पंचायत होऊन बसन. म्हणलं व्हिडिओ काढून पटकन अपलोड करून टाकावा आणि स्वयंपाकाला लागावं, कारण स्वयंपाक पटकन आवरला म्हणजे मुलांचं पण पटकन आवरतं, नाहीतर पोरं परत त्रास देतात संध्याकाळचं. हो हो, पोरं परत त्रास देतात संध्याकाळच्या, आवरू देत नाही पटपट, म्हणून म्हटलं पटकन आवरून घ्यावं. घरात व्यवस्थित काय दिसत नाही, आज खालीच बसून मग बोलते. मागं पण गेले होते जरा, पण लय ऊन होतं आणि उन्हामध्ये काय व्हिडिओ व्यवस्थित दिसेना. मग परत वापस आले आणि मग घरीच काढायला लागले, कारण ऊन असं वरून असलं ना मोबाईल व्यवस्थित चालत नाही, दिसत नाही. तर मोबाईलचा पण प्रश्न मिटवायचा एकदाचा व्यवस्थित घेते. वाजवू नको, वाजवू नको. घ्यावं म्हणते एक मोबाईल, तुम्ही सपोर्ट केला चांगला तर लवकरच येईल. आणि इथं माझ्या पिल्लूने माहिती आहे का, शाळेत जाताना शर्ट घालत नाही शाळेचा आणि घरी असल्यानंतर वापरतोय. असा आमचा पिल्लू.
चला, दिवस गेला मावळायला. आता आपण पटकन स्वयंपाकाला लागूया, नाही तर परत पोरांचा कालवा चालू झाला ना सगळंच राहून जाईल. तर ताईंनो, तुम्ही माझा व्हिडिओ बघता का? कोण ताई कोण दादा, सगळ्यांनी कमेंट करा. किती जण व्हिडिओ बघतात, कुठून कुठून बघतात आम्ही, म्हणजे मला पण समजेल कोणकोणत्या ताई आहेत का माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या, कोण कोण बघताय का काय सगळं समजेल. हे माझं छोटंसं किचन आहे. तर चला आता माझं चालले आवरायचं, पटकन स्वयंपाक करून घेते एक अर्धा पाऊण तासात आणि नंतर पोरांना चारायचे मग, आणि नंतर चारल्यानंतर परत व्हिडिओ अपलोड करते. कारण आता 6 वाजून गेलेले, आधी स्वयंपाकच करावा लागेल आणि नंतर आवरावं लागेल, कारण स्वयंपाकाला उशीर लागतो, पोरामध्ये मध्ये करते सारखे, त्याच्यामुळं. तर तुमची आणि माझी एकच कंडिशन आहे बरं का, जे आहे ते आहे, आपलं जे आहे ना रोजचं तेच, काय वेगळं नाही, तुम्हाला काही नवीन दाखवत नाही. आणि जे आहे ना आपल्या जीवनात चाललेलं रोजचं तेच असते. तर तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असं काहीतरी ॲड करायचे, पण थोडासा वेळ लागेल, त्याच्यामुळे तुम्ही सपोर्ट करत राहा, मी ॲड करेन. कारण हे कसं आहे, मुलं लहान आणि घरचं सगळं व्यवस्थित हे करत करत ते होत नाही आहे माझ्याकडून, तर ते पण करायचा प्रयत्न करणार आहे मी. त्याच्यामुळे थोडंसं राहा सपोर्टसाठी, चांगलं व्हिडिओ वगैरे बघा, आपले शेअर करा ग्रुपवरती याच्यावरती, आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.